गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? तर मजेत ना? तर नमस्कार, मी आहे गणेश जाधव. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सुंदर अशा फुलांनी भरलेली चादर. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे कोरीगडला आणि कोरीगडवरती अशा सुंदर अशा फुलांनी चादर भरलेली आहे. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर कोरीगडवरती येण्याच्या आधीच सो आंबोलीमध्ये सुंदर अशी फुलांची, कारव्याची फुलांची ना एकदम मस्त अशी बाग फुललेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि कारवीची फुलं आणि ह्या कोरीगडवरची फुलं या दोन्ही फुलांचा आनंद घ्या. तर मित्रांनो, आता आपण संविधान रक्षक चौकामध्ये आणि आता इथून आपण लाईन पॉईंटला जाणार, तिथून आंबोलीला आणि तिथून कोरीगडला जाणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो आपण कसं कसं जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण लोणावळ्यातून पुढे आलेलो आहे. लोणावळ्यात आपण थांबलेलो नाही, कारण की लोणावळ्यामध्ये खूप ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे लोणावळ्यामध्ये थांबलेलो नाही. आणि लोणावळ्यातून पुढं आता आपण निघालेलो आहे लाईन पॉईंटला.
तर मित्रांनो, आता आपण लायन पॉईंटला आलेलो आहे आणि तुम्ही लायन पॉईंटचा व्ह्यू बघू शकता. तुम्हाला दाखवतो बा. हा बघा, हा आहे लायन पॉईंट आणि तिथं खाली एक छोटा धबधबा आहे. तर मित्रांनो, आता आपण इथं लायन पॉईंटवरून पुढं आंबवलीला निघालेलो आहे. लायन पॉईंटवरती आता एवढं काही नाही आहे, सगळी दुकानं विकानं सगळे बंद आहेत, कारण की आज मंगळवार आहे आणि आम्ही मंगळवारचा आल्यामुळे दुकानं इथले सगळी बंद आहेत. एवढं काय बघण्यासारखं लायन पॉईंटला आत्ता सध्या तर नाही आहे. तर आला लायन पॉईंटला तर सकाळी लवकर या. सकाळी लवकर आलात तर सकाळचा व्ह्यू तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. लेट आलात तर लायन पॉईंटला तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही. मित्रांनो, आता आपण लायन पॉईंटपासून पुढं आलेलो आहे आणि लायन पॉईंटपासून थोडं पुढं आल्यावरती तुम्हाला इथे अजून एक व्ह्यू पॉईंट बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही. आम्ही मंगळवारचं येऊन सुद्धा इथे एवढी गर्दी आहे, तर संडेला तुम्ही विचार करू शकता संडेला किती गर्दी असेल. मित्रांनो, ह्या पॉईंटवरती एवढी मज्जा यायला लागली ना आता की पुढं आंबवलीला जाऊ पण वाटणं झाले. आणि हा पॉईंट खूप मोठा आहे. जर तुम्ही जर आंबवलीला जात असाल तर ह्या पॉईंटवरती थांबून तुम्ही एन्जॉय करू शकता. मित्रांनो, ही कारवीची झाडं आहेत, आता यांना फुलं आलेली नाहीये. आपल्याला इथं एक खेकडा गावलेला आहे, दिसलेला आहे. बघ, थांबा दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा आहे खेकडा, हा आतमध्ये जाऊन बसलेला आहे. एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये हा पर्यटकांना त्रास देण्यासाठी बसलेला आहे. एवढ्या सुंदर कारवीवरती हे सुंदर बटरफ्लाय इथं बघायला भेटतात.
मित्रांनो, सकाळी आपण जेव्हा आलो होतो तेव्हा गर्दी थोडी कमी होती आणि आता बघू शकता तुम्ही, जिकडं बघल तिकडं प्रत्येक ठिकाणी माणूसच दिसत आहे. ही मंगळवारची गर्दी आहे, म्हणजे मंगळवारी आम्ही आलेलो आहे तर एवढी गर्दी आहे. विचार करा तुम्ही संडेला किती गर्दी असेल. संडेला चुकून पण इकडे येऊ नका. जर आलात तर या, एक झाड बघा आणि गप घरी जावा. पूर्ण फिरायचा विचार पण करू नका, कारण की तुम्हाला घरी जायला चार तास लागतील आणि यायला चार तास. आता आपण ह्या पॉईंटवरून निघालेलो आहे कोरीगडला. तुम्ही बघू शकता अगा तो तिकडे कोरीगड आहे. आता आपण त्या कोरीगडपाशी चाललेलो आहे. आपण कोरीगडच्या पायथ्याला पोहोचलेलो आहे. इथं पार्किंग आहे, हे बघा. आणि आता इथं आपण नाश्ता करत आहे. हो. मित्र थोडासा मोबाईलमध्ये बिझी आहे. इथं आपले वडापाव रेडी होत आहेत आणि इथं तिकीट काढायचं चालू आहे. इथं आला तर पार्किंगचं तिकीट पर गाडीला टू व्हीलरला वीस रुपये, पन्नास सॉरी पन्नास रुपये आणि फोर व्हीलरला शंभर रुपये. आज मंगळवार असल्यामुळे काही जास्त माणसं आलेली नाही आहेत, पण ज्यावेळी रविवार असतो त्यावेळी खूप माणसं असतात. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं नाश्ता झालेला आहे आणि आता आपण गड चढण्यासाठी सुरुवात करत आहे.
ज्ञानाच्या चार गोष्टी माझ्यापाशी
बघा कसा आहे रस्ता गडाचा. बापरे, डेंजर आहे रे. मित्रांनो, कोरीगडावरती ह्या सुंदर अशा फुलांनी पसरलेली चादर बघा.
साधारण
ह्या फुलाचं नाव आहे सोलंकी.
दोन शब्द बोलू का मी?
तुम्ही बघू शकता किती फुला कोरीगडवरती आलेले आहेत. पूर्ण एकदम पिवळं पिवळं असा एकदम रंगीबिरंगी गड दिसायला लागलेला आहे. मित्रांनो, ह्या सुंदर अशा पिवळ्या फुलांमध्ये आम्हाला ही बघा, ही फुलं बघायला भेटलेली आहेत, जांभळी फुलं. हे बघा, पूर्ण पिवळ्या फुलांमध्ये जांभळी फुलं. वा, हा गड चढण्यासाठी एकदम थोडा सोपा आहे, कारण की पायथ्यापासून हा गड खूप जवळ आहे. तुम्हाला मी सांगेन आम्हाला किती वेळ लागला चढण्यासाठी. मित्रांनो, आपण गडाच्या पायऱ्यांपाशी पोहोचलेलो आहे. इथपर्यंत येण्यासाठी कच्चा रस्ता आहे, पण इथून पुढे सगळ्या पायऱ्या आहेत. हा एवढा मोठा खडा चढ चढून एवढी धाप भरते, थोडी विश्रांती घेते. आमच्या मित्राला लय लय दम भरलेला आहे. जर तुम्ही अशा वेळी दम लागून बसला आणि जर तुम्हाला तहान लागलेली असेल तर शक्यतो ना तुम्ही तुमचा पूर्णपणे तुम्ही रिलॅक्स जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पाणी पिऊ नका, कारण की अशा खूप साऱ्या घटना घडलेल्या आहेत की एकदम दम भरला, बसला आणि पाणी पिलं तर थोडा जीवाला धोका होतो. तर तुम्ही ज्यावेळी बसता तो त्यावेळी पूर्ण रिलॅक्स व्हा आणि मग पाणी प्या. आणि शक्यतो चालताना ना थोडं कमीच पाणी प्या, कारण की जेवढं तुम्ही जास्त पाणी प्याल तेवढं तुमच्या जास्त पोटात पण दुखेल. आपण ज्यावेळी गडाच्या वरती येत असतो ना, मधोमध सेंटरला ना हा पाण्याचा टिळा आहे, बघू शकता. हा का, हा पाण्याचा टिळा आहे. मित्रांनो, अजून तुम्ही थोडंसं वरती आला ना तर तुम्हाला इथं अजून एक पाण्याचा टाक दिसेल. हे बघा, बघू शकता किती सुंदर आणि स्वच्छ पाणी. हे पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. गडावरती ज्यांना कोणाला पाण्याची कमतरता भासते त्यांच्यासाठी हे टाक आहे. आणि अजून एक वरती एक, तर तिथे एक अजून एक आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, इथं एक गुफा आहे. गुफेच्या आत काय आहे बघूया. टॉर्च पाड रे, पाड लवकर. हे बघा, आतमध्ये एकदम एका रूम सारखा केलेला आहे.
एवढं अप्रतिम पद्धतीने कोरीव काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असा दगडामध्ये कोरलेलं आहे. चला, आपण आपला पुढचा ट्रेक कंप्लीट करूया. हा गड जेवढा मी सोपा बोललो होतो हा गड तेवढाच अवघड आहे. पूर्ण एकदम खडा चढ आहे आणि चढताना एवढा त्रास होत आहे, खूप त्रास होत आहे चढताना हा गड. विचार केला होता हा गड लगेच चढून होईल, पण खूप अवघड गड आहे. मित्रांनो, आता आपण गणेश दरवाजापाशी आलेलो आहे. हा बघा गणेश दरवाजा आहे. मित्रांनो, आता आपण गणेश दरवाजापाशी इथं थांबलो होतो थोडीशी विश्रांती घेण्यासाठी. तर तेव्हा मी बघितलं दरवाजावरती, तर हे बघा, हे असं काहीतरी छाया, हे बघा ह्या दरवाजावरती पण. तर माझं फक्त पर्यटकांना एकच म्हणणं आहे, जर गडावर यायची लायकी नसेल ना तर गडावर येऊ नका, आणि जर गडावरती आला ना तर लायकीत राहा, हे असले चाळे करू नका. एक दिवशी घावलात ना तर कुठल्या गडावरती जायचं लायकीचं ठेवणार नाही. हे नका करू सा, हे काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाहीये. माफ करा गडावरती येऊन असं थोडंसं रागात बोलल्याबद्दल, पण राग आला थोडासा हे असलं बघून. हे बघा, तर प्लीज तुम्ही कोणत्या पण गडावरती जावा, कुठे पण जावा, हे असलं नका करू सा. कारण की इथं प्रत्येक पर्यटन हा ना आनंदासाठी येतो, काहीतरी माहिती घेण्यासाठी येतो, काहीतरी बघण्यासाठी येतो. तुमची हे असले नावे बघण्यासाठी येत नाही. जय शिवराय. तुम्हाला मी मागाशी पण बोललो होतो की कोरीगडवरती सुंदर अशा फुलांची चादर भरलेली आहे. तर आता तुम्हाला मी ती चादर दाखवतो. ही गडाच्या वरती आहे, पूर्ण गडाच्या ज्यावेळी तुम्ही वरती येता ना त्या गडाच्या वरती एवढ्या सुंदर फुलांनी चादर भरलेली आहे ना, तुम्ही बघू शकता आता. हे बघा, इकडे फुलं आहेत, जिकडे बघाल ना तिकडे फुलं आहेत. सुंदर अशा फुलांनी भरलेला हा आहे कोरीगड. सुंदर अशा फुलांनी भरलेली ही चादर आपल्या फक्त आणि फक्त कोरीगडवरतीच बघायला भेटेल तुम्हाला.
गडावरती घर आहे की मंदिर आहे बघूया आपण.
कामगार लोक
काम चालू आहे का
नाही, कामगार राहते राहते तर कोण नाही.
इथं? जे गडाचं काम चालू आहे ना, ते कामगार इथे येऊन राहतात. हे बघा किती सुंदर झाडं आलेले आहेत गडावरती आणि त्यांना ही आलेली सुंदर जांभळी फुलं. वा. तर मित्रांनो, अशी ही सुंदर फुलं बघितल्यावरती तुम्हाला पण या फुलांच्या आतमध्ये जावंसं वाटत असेल, पण चुकून सुद्धा अशी चूक करू नका, कारण की ह्या फुलांच्या मध्ये लपलेल्या आहेत डेंजर अशा मधमाशा. तुम्ही जिथे बघशीला तिथे मधमाशे. तर चुकून सुद्धा तुम्ही ह्या फुलांच्या मध्ये गेलात तर वजन तुमचं बासष्ट किलो असेल, पण तुम्ही वाटाल शंभर किलोच्या माणसासारखे. तर ह्या फुलांपासून लांब राहील तेवढंच चांगलं आहे. हा बघा, इथे गडाच्या बुरुजाच्या कडनं फिरत असताना आम्हाला पिण्याचे पाणी घावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. पण इथे जाताना थोडंसं सांभाळून जावं लागतंय. हा बघा, मित्र आपला पाणी भरत आहे. चांगलं आहे ना रे पाणी? आणि थोडंसं सांभाळून, कारण की इथून खाली पडला तर बघा खाली डायरेक्ट दगड आहे, ती धरण्यासाठी पण काही नाही. थोडासा आमचा मित्र थोडासा व्हायचं खतरो का खिलाडी आहे, त्याच्यामुळे तो कुठं पण जातो.
माझ्या घरचे व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपण येताना कॉफी घेऊन आलेलो आहे, म्हणजे दूध घेऊन आलोय आणि कॉफीची थोडीशी हे आणलेलं आहे.
आता यात आपण गोळ्या लोड करू.
<laughs> नाही, मी नाही पडत, तू नको टेन्शन.
शिरतो का आतमध्ये?
हे बघा, साखर टाकून दूध आणलेलं आहे मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये आता ए ए हळूहळू हळूहळू नीट फोडत जा रे, तुला फोडताच येत नाही.
ती कशाला लावलं?
आता आपलं आवडीचं का खाली ठेव इकडं.
वा, ए हातात दे, हातात दे, हातात दे. आणि अशा प्रकारे आपली कॉफी तयार आहे.
असा व्हिडिओ काढ.
मस्त अशा वातावरणामध्ये मस्त अशी कॉफी प्यायला मस्त मजा येते. वा, झालेले. पुढचा ट्रेक करूया. माझ्या मित्राचं ह्यावेळी पण प्लॅनिंग आहे गोरखगडला जायचं, सॉरी घनगडला जायचं. तर इथून घनगड जवळ आहे थोडासा, तर जमलं तर तिकडं पण जाईन, पण त्याचा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेन, म्हणजे त्या घनगडचा व्हिडिओ हा नेक्स्ट पार्टमध्ये असेल. अशा प्रकारे आपण तोफेपाशी आलेलो आहे आणि ही आहे आज आपल्या महाराजांच्या काळातली तोफ.
शिवराय.
जय शिवराय. इथून बारूद आत टाकत होते आणि इथे एक सुतळी बाहेर निघायची, म्हणजे त्याची वात असायची, तेव्हा तिला आग लावली की तिकडून तोफ बाहेर.
बंद करा फोटो.
हे आहे कोरी माताचं मंदिर.
अडीच लाख.
ही आहे कोरी माता. तर मित्रांनो, ही आहे कोरीगडवरची दुसरी तोफ. आता आपण मगाशी बघितलं तिकडं पहिली तोफ होती, इकडं दुसरी तोफ आहे आणि ह्याच्या पुढं अजून एक तोफ आहे. आणि हे आहे कोरीगडवरचे पाण्याचे टाक. असे कोरीगडवरती तीन टाक आहेत, इथे एक आहे, तिथे एक आहे आणि त्या साईडला तिथे एक आहे. हा पहिला टाक आहे, दुसरा टाक सुद्धा दाखवतो तुम्हाला. हा आहे दुसरा टाक आणि तो तिकडे आहे तो तिसरा टाक आहे. हे दोन्ही टाक एकच आहेत, पण तिथं मधी थोडंसं बांध आहे, त्याच्यामुळं हा दुसरा टाक आणि आहे तो तिसरा टाक आहे.
प्रकारे आपला हा कोरीगडचा ट्रेक हा कंप्लीट झालेला आहे. तर इथून आता आपण अ, घनगडला जाणार आहे. तर घनगडचा व्हिडिओ तुम्हाला पार्ट टूमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय भावांनो. मित्रांनो, आता आपण अ, कोरीगडवरून आलेलो आहे. आता आपण निघालेलो आहे घनगडला. तर अ, तुम्ही माझा पहिला कोरीगडचा व्हिडिओ बघितला असेल, तर नाही बघितला तर पहिल्यांदा कोरीगडचा व्हिडिओ बघा आणि मग हा घनगडचा व्हिडिओ बघा. तर चला जाऊया आता घनगडला आपण.